खाऊनी भीमाचं तू भरतो लेका पोट, खाऊनी भीमाचं तू भरतो लेका पोट, आणि मतदानाच्या वेळी देतोस दुसऱ्यालाच वोट. तेव्हा तुझ्यातला भीम लेका जातो तरी कुठं? तेव्हा तुझ्यातला भीम लेका जातो तरी कुठं? काही नको लेका, आता फक्त पेटून उठ. काही नको लेका, आता फक्त पेटून उठ. स्वतःला तू भीमाचा वाघ लेका म्हणतो, स्वतःला तू भीमाचा वाघ लेका म्हणतो, आणि पैशासाठी मटणासाठी तू विकला जातो. तेव्हा तुझ्यातला स्वाभिमान जातो तरी कुठं? तेव्हा तुझ्यातला स्वाभिमान जातो तरी कुठं? काही नको लेका, आता फक्त पेटून उठ. येतील लेका गुलामीचे तुझे दिवस ते पुन्हा, येतील लेका गुलामीचे तुझे ते दिवस पुन्हा. तुला याची जाण नाही आज तुझा गुन्हा. तेव्हा तुझ्यातला भीम विचार जातो तरी कुठं? तेव्हा तुझ्यातला भीम विचार जातो तरी कुठं? काही नको लेका, आता फक्त पेटून उठ. काही नको लेका, आता फक्त पेटून उठ. जय भीम.